गोकृपा आधारित विषमुक्त शेतीसाठी आपल्या शेतातच आपल्या आपण स्वतःहून जे काही आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहे त्याच्यापासून निविष्ठा तयार करायच्या आहेत. दहा ड्रम थिअरीनंतर एक एक ड्रम थिअरी ही संकल्पना पुढे आलेली आहे. जगन्नाथ मगर तात्या या शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याशी चर्चा करून ही पद्धत त्यांनी समजून सांगितली. त्याप्रमाणे आज एक ड्रम थिअरीचा प्रयोग मी आपल्या शेतात करत आहे आणि तो आपल्या माहितीस तो देत आहे. ते लागणारं साहित्य हे खालीलप्रमाणे आहे. हे दहा किलो शेण, गाईचं ताजं शेण घेतलेलं आहे, पाच किलो मक्याचं पीठ आणि कडधान्य ज्यात मटकी, उ उडीद याप्रमाणे त्याचं बारीक पीठ करून असं पाच आणि पाच दहा किलो हे घेतलेलं आहे. त्यानंतर सरकी पेंड जी पाच किलो घेतलेली आहे, शेंगदाणा पेंड ही पाच किलो घेतलेली आहे, दोन डझन पिक जास्त पिकलेली केळी घेतलेली आहेत, गाईच्या गोवऱ्यापासून बनवलेली राख जी सर्वात चांगली काम करते आणि हे वडाखालची माती ज्यात जास्त जीवाणूची संख्या असते, पाच किलो गूळ घेतलेला आहे, देशी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि हे दोन लिटर गाईच्या दुधापासून दही बनवलेलं आहे ते घेतलेलं आहे. हे सर्व मटेरियल या शंभर लिटर बॅरलमध्ये गोकृपा अमृत सध्या पन्नास लिटर टाकलेलं आहे आणि या पन्नास लिटर गोकृपा अमृतमध्ये आपल्याला हे सर्व मटेरियल त्याच्यात टाकून सकाळ संध्याकाळ याला घड्याळीच्या काट्याप्रमाणे असं फिरवायचं आहे आणि ते तीन दिवस ठेवायचं आहे. बहात्तर तासामध्ये त्यांचे जीवाणू तयार होतात. या गोकृपा टाकलेल्या पन्नास लिटर टाकलेल्या ड्रममध्ये सरकी पेंड, शेंगदाण्याची पेंड टाकण्यात येत आहे. आता त्यानंतर शेण दहा किलो दहा किलो शेण त्याच्यात सोडण्यात येत आहे. यानंतर मक्याचं पीठ, कडधान्याचं पण पीठ एकत्र करून दोन्ही मिळून पाच पाच किलो असं दहा किलोचा क्वांटिटीमध्ये त्यात टाकण्यात येत आहे. ड्रममध्ये टाकून नंतर एकत्रित हलवण्यात येणार आहे.
यानंतर गूळ पाच किलो, सेंद्रिय गूळ पाच किलो, त्याचं पाणी करून गुळवणी करून त्यात टाकायचं आहे, म्हणजे लवकर विरघळू शकते. वडाखालील माती, ज्या मातीमध्ये भरपूर जीवाणू असतात, पक्षी बसलेले असतात, त्यामुळं ती माती फार व्हॅल्युएबल आहे. त्यामध्ये गांडूळ तयार होण्याची क्षमता जास्त असते, म्हणून वडाखालची माती घेणे आवश्यक आहे. गौऱ्याच्या गाईच्या ज्या गौऱ्या असतात त्याच्यापासून तयार केलेलं राख आहे ती थोडी थोडी बस, ही राख फार उपयोगी असते. यानंतर दोन लिटर गाईच्या दुधापासून तयार केलेलं दही त्यात टाकण्यात येणार आहे आणि हे सर्व मिक्सचर आता एका बांबूने घड्याळाच्या काट्याप्रमाणे डावीकडून उजवीकडे याप्रमाणे त्याला हलवायचे आहे, जेणेकरून सर्व मटेरियल एकजीव होईल आणि यापासून जीवाणू तयार होतील. आणि हे टाकलेलं सर्व मटेरियल तीन दिवस बहात्तर तास जर ठेवलं तर या यामध्ये अनेक प्रकारचे जीवाणू, N P K, micronutrient तयार होतात आणि आपल्या शेतीत पिकासाठी, फळबागासाठी किंवा बागा भाजीपाल्यासाठी हे उपयोगी होतात. याचं प्रमाण स्प्रेसाठी आहे तीन लिटर प्रति पंधरा लिटरच्या पंपास आणि मोठ्या पिकासाठी पाच लिटर प्रति प्रतिपंप आहे. तर याप्रमाणे तयार झालेलं एक ड्रम थिअरीचं रिझल्ट लवकरच आपल्याला पाहायला मिळतील. जय स्वामी समर्थ.